तर नोव्हेंबरच्या हप्त्याला अगोदरच फार उशीर झालेला आहे. त्यात नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भातला GR 8 तारखेला आला, पण अजूनपर्यंत वितरणासंदर्भातली माहिती समोर आलेली नसल्याने लाडक्या बहिणी ह्या नोव्हेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे कधी होणार, त्यासोबतच नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित येण्याची काही शक्यता आहे का, या संदर्भातली माहिती समोरच्या एका मिनिटात आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित जमा होणार असल्याची माहिती आता समोर येत आहे आणि एकत्रित जमा होण्याची शक्यता सुद्धा वर्तवल्या जात आहे, कारण नोव्हेंबरचा महिना पूर्ण निघून गेला आणि डिसेंबरचा महिना सुद्धा आता जेमतेम संपत आलेला आहे. त्यामुळे दोन हप्ते आता एकत्रित येण्याची शक्यता आहे. त्याचसोबत लाडक्या बहिणींसाठी दुसरी एक खुशखबरी येत आहे. लाडक्या ताईंनो, आतापर्यंत आपल्याला असं वाटत होतं की आचारसंहितेमुळे आणि निवडणुकीमुळे आपल्या वितरणाला विलंब होत आहे, पण निवडणूक आयोगाने लाडकी बहीण योजनेच्या वितरणासाठी हिरवा कंदील दाखवलेला आहे. त्यामुळे आता कुठल्याही क्षणी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या वितरणासंबंधित घोषणा करतील आणि लवकरच वितरणाला सुरुवात होणार आहे. लाडक्या ताईंनो, यासंबंधित जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.